तब्बल 377 रुग्णांच्या मृत्यूनंतर अखेर डॉक्टरांनी कामबंद आंदोलन आता मागे घेतलंय. धुळ्यात एका डॉक्टरला मारहाण झाल्याच्या निषेधार्थ डॉक्टरांनी 20 मार्चपासून कामबंद आंदोलन सुरू केलं होतं. शुक्रवारी मुख्यमंत्र्यांनी तंबी दिल्यावर आणि मार्डनं हायकोर्टात प्रतिज्ञापत्र सादर करून शनिवारी सकाळी 8 वाजता DOCTOR रुजू होतील असं स्पष्ट केलं. डॉक्टरांच्या संपामुळे गेल्या 5 दिवसात परिस्थिती चिघळली होती. या कालावधीत एकूण 377 रुग्णांचा मृत्यू झालाय. त्यातील 135 रुग्ण पालिका रुग्णालयातील होते. दरम्यान जे DOCTOR रुजू होणार नाहीत त्यांच्यावर कारवाई केली जाईल आणि त्यांच्या कारवाईमध्ये मार्ड हस्तक्षेप करणार नाही असं मार्डनं कोर्टात स्पष्ट केलंय. संपकाळात राज्यात एकूण 377 रुग्णांचा मृत्यू झाला. ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात मृत्यूची आकडेवारी. जे जे हॉस्पिटलमध्ये 32 जणांचा मृत्यू झाला, जीटी हॉस्पिटलमध्ये 5 जणांचा, सेंट जॉर्ज हॉस्पिटलमध्ये 8 जणांचा, तर कामा हॉस्पिटलमध्ये 1 जणांचा मृत्यू झाला आहे. या प्रकरणी अधिक माहिती देण्यासाठी आपले रिपोर्टर प्रभात पोथरकर आपल्यासोबत आहेत. प्रभात, मुख्यमंत्र्यांच्या तंबीची मात्रा कुठेतरी लागू झालेली आहे आणि तब्बल 5 दिवसानंतर डॉक्टरांचं हे कामकाज बंद आंदोलन त्यांनी मागे घेतलंय, काय अधिक माहिती देशील?
श्रद्धा, 5 दिवसापूर्वी जे काही मारहाण डॉक्टरांना झाली होती त्यानंतर जे आहे ते संप जो आहे तो या मार्डच्या डॉक्टरांनी पुकारलेला होता. बघितलं तर न्यायालयाने 2015मध्येच डॉक्टरांकडून प्रतिज्ञापत्र लिहून घेतलेलं होतं की संप आम्ही करणार नाही, तर त्यांना त्यांनी एक फाटा देत सामूहिक रजेवरती हे सगळे DOCTOR जे आहेत ते गेले होते. त्यानंतर हा संप जो आहे तो चिघळत 5 दिवस चाललेला आहे. यामध्ये एक 377 जणांचा मृत्यू जो आहे तो झालेला आहे. पालिका रुग्णालयामध्ये याची संख्या 135 इतकी आहे. मात्र काल मुख्यमंत्र्यांसोबत जे आहे ते तिसऱ्या दिवशी देखील बैठक मार्डच्या डॉक्टरांची झाली होती. त्यानंतर न्यायालयाने देखील रुजू होण्याचे आदेश जे आहेत ते त्यांना दिले होते. मात्र आपल्या सुरक्षेची व्यवस्था किंवा त्यांच्या मार्डच्या डॉक्टरांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या आम्ही पूर्ण होईपर्यंत आमचं आंदोलन मागे घेणार नाही असा पवित्रा जो आहे तो या सर्व निवासी डॉक्टरांनी घेतला होता. त्यानंतर न्यायालयामध्ये प्रतिज्ञापत्र जे आहे ते सादर केलं आणि त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी देखील दुसरी बैठक जी आहे ती काल घेतलेली होती. त्यानंतर विधान भवनामध्ये सुद्धा मुख्यमंत्र्यांनी या विषयावरती बोललेलं होतं. त्यामुळे कुठेतरी विधान भवनातली जी काही बोललेली वाक्य आहेत किंवा मांडलेला प्रस्ताव आहे तो पटलावरती येतो आणि त्याची कारवाई जी आहे ती होती. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी जो काही इशारा डॉक्टरांना दिला, आम्ही कारवाई करू, रुग्णांचे हाल होत आहेत, त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर रुजू व्हा, याची जी काही तंबी आहे मुख्यमंत्र्यांची किंवा त्यांनी दिलेला निर्वाणीचा इशारा आहे तो ती मात्रा जी आहे ती डॉक्टरांना लागू पडलेली आहे आणि त्यामुळे डॉक्टरांनी आज संप मागे घेत कामावरती रुजू झालेले आहेत. आज सकाळी 8 वाजल्यापासून सर्व DOCTOR जे आहेत ते कामावरती रुजू होतील असं सांगण्यात आलं. 9 वाजता त्यांची एक प्रेस कॉन्फरन्स आहे आणि त्यामध्ये ते आपले मुद्दे जे आहेत ते आणखीन काय असणार आहेत आणि त्यांनी लेखी आश्वासन जे आहे ते राज्य सरकारकडून घेतलेलं आहे की आमच्या सुरक्षेमध्ये वाढ करण्यात यावी, अलार्म सिस्टम्स आणि पासेसची व्यवस्था रुग्णांच्या नातेवाईकांसोबत दिली जावी, अशा प्रकारच्या मागण्या ज्या आहेत त्या लेखी स्वरूपात राज्य शासनाकडून घेतल्यानंतर हा संप जो आहे तो मागे घेण्यात आला आहे. श्रद्धा.
धन्यवाद प्रभात दिलेल्या माहितीबद्दल.